नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता मुळशी गावामध्ये एक आता ही स्पर्धा सुरू झालेली असते आणि ह्या स्पर्धेचा विषय असतो की आता जे कपल आहे तर त्या कपलमध्ये ही स्पर्धा लागलेली असते आणि आता ह्या ऐश्वर्या आणि सारंगने जर ही स्पर्धा जिंकली तर त्यात त्यांच्या स्वतःचा फायदा होणार असतो. आणि इकडे जानकी आणि ऋषिकेश यांनी जर ही गेम जिंकला, ही स्पर्धा जिंकली तर आता शेतकऱ्यांचं भलं होणार असतं. मुळशी गावातील प्रत्येक शेतकऱ्याला अगदी त्याचा हक्क आणि ते जे पीक ते विकतो त्याचा फायदा पूर्णपणे मोबदला त्याला मिळायला हवा म्हणून जानकी आणि ऋषिकेश कायम झटत आले सुद्धा आणि यापुढे सुद्धा त्यासाठी ते प्रयत्न करत आहे. त्यामुळे त्यांनी जी ॲप ही लॉन्च केली तर तीच अगदी सेम टू सेम ॲप ही ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनी म्हणजेच लॉन्च केली आणि आता त्या लॉन्चसाठी त्यांनी मीडियाचा म्हणजे सहभाग घेतलेला आहे, मीडियाची मदत घेतलेली आहे. आणि आता ह्या मीडियाने त्यांची जी काही ही मीडियाबद्दल लोकांमध्ये प्रसार झाला पाहिजे आणि या प्रसाराद्वारे त्यांचासुद्धा काहीतरी फायदा व्हायला हवा म्हणून त्यांनी आता ही इव्हेंट सुरू केलेला आहे. आणि यात सर्व खर्च मात्र ऐश्वर्या आणि सारंग या दोघांचा आहे. त्यासाठी ऐश्वर्या आणि सारंगला आता कर्ज घ्यायला सांगितलेलं असतं आणि सारंगने खुशाल खरंच कर्ज घेतलेलं असतं आणि हा इव्हेंट आता मीडियांच्या मदतीने सुरू केलेला असतो. तेव्हा आता मीडियावाले हे सर्व गावाला सपोर्ट करणार असतात, परंतु या स्पर्धेत मात्र जो जिंकेल त्याला मात्र हे मीडिया अगदी मदत करणार असतात. आणि त्यांची जी कंपनी आहे तर ती जोडीला त्यांना जो व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्या व्यवसायाची अगदी सर्वत्र प्रसार व्हावा, सर्वांच्या घराघरात अगदी त्या व्यवसायाची जाहिरात व्हावी यासाठी आता मीडियावाले खूप असे ऑफर यांना देणार असतात. आणि यात मात्र आता जानकी आणि ऋषिकेश यांची तर अगदी कसून प्रॅक्टिस सुरू असते आणि हे मात्र आता ऐश्वर्याला काही देखवत नाही. जानकी कायम आपली सत्यवादी वागते आणि सत्यवादी वागून ती आता सर्व हे मुळशी गावाचं मन तर तिने जिंकून घेतलेलं असतं. प्रत्येक मुळशी गावातील शेतकरी आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांच्या पाठीशी असतो आणि हेच मात्र ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना देखवत नसतं. आपल्या जानकीने चक्क ह्या शेतकऱ्यांसाठी अगदी उन्हातान्हात नांगरसुद्धा ओढलेला असतो आणि ऐश्वर्याला सायाजीरावाला दाखवून दिलेलं असतं की जानकी ऋषिकेशची जेथे साथ आहे तेथे मात्र ते काहीही यशस्वी करू शकतात. आणि आता ह्या गेमचे असे विषय असतात ह्या स्पर्धेचे. आता ते दोन कपल आहे तर या दोघांमध्ये रस्सी खेचण्याची स्पर्धा होणार असते आणि रस्सी खेचण्याची स्पर्धा सुरू झाल्यानंतर मात्र आता ह्या कपलमध्ये एकमेकांबद्दल भावना काय, एकमेकांबद्दल त्यांचं अतूट नातं काय आणि दोघंही आता न सांगता एकमेकांच्या मनातील कसं ओळखतात आणि एकमेकांचं अगदी विचारही सेम टू सेम कसे येतात याबद्दल आता हे जे गेम आहे तर ते 6 गेम खेळले जाणार असतात.
प्रत्येक गावाला आता आपल्या जानकी आणि ऋषिकेशची साथ असते आणि या दोघांना मात्र आता आपल्या प्रत्येक गावाचे आशीर्वाद असणार असतात. म्हणून आता जानकी आणि ऋषिकेश या स्पर्धेमध्ये जिंकणार असतात आणि यात मात्र आता या ऐश्वर्याचा आणि सारंगचा खूप मोठा तोटा होणार असतो आणि त्याचीच झळ मात्र आता अगदी त्यांना म्हणजे जानकीच्या पायाशी पडण्याची वेळ त्यांच्यावर येणार असते. आता ही ऐश्वर्या अगदी अहंकाराने आपल्या तोऱ्यामध्ये सर्व काही आता धुळीस मिळवते. अगदी रणदिव्यांचं घर, रणदिव्यांची कंपनी आणि सारंगवर मात्र असं इतकं कर्ज मात्र तिने करून ठेवलेलं असतं. म्हणून आता सर्व काही रणदिवे फॅमिली ही आता रस्त्यावर येणार असतात आणि यात मात्र आपल्या रणदिवे फॅमिलीसाठी धावून येणार असतात आपली जानकी आणि ऋषिकेश. कारण आता हे 25 लाखाचं बक्षीस मिळून आपले जानकी आणि ऋषिकेश अगदी त्यांची कंपनी नावारूप आलेली असते आणि हे मात्र काही आता ऐश्वर्याला आणि सारंगला देखवत नाही. आता स्पर्धेला सुरुवात होते. अख्खं मुळशी गाव या स्पर्धेसाठी जमलेलं असतं. सर्वांना आता जानकी आणि ऋषिकेश या प्रत्येकाच्या तोंडामध्ये हे नाव असतं की सर्वजण चेरप हे जानकी आणि ऋषिकेश या दोघांनाच करत असतात. आणि आता मात्र जे सुमित्रा आई आहे तर तिला सर्व हे माहिती होतं सारंगने काय असे कारस्थान करून ठेवले. अगदी 40 लाखाचं कर्ज घेऊन त्याने हा इव्हेंट या गावामध्ये सुरू केला आणि आपली कंपनी अगदी कर्जबाजारी केली आणि आपल्या राहत्या घरावर सुद्धा आता हे कर्ज घेतलं. म्हणून आता सुमित्रासुद्धा अगदी जानकी आणि ऋषिकेश यांना आशीर्वाद देण्यासाठी तेथे येणार असते. आणि आता सुमित्राला तेथे पाहून जानकीला आनंद होतो आणि ऋषिकेशला मात्र खूपच राग येतो. परंतु तरीसुद्धा आता तो आपला राग आवरतो आणि आईचा आशीर्वाद घेण्यासाठी तो आता आईच्या पाया पडतो. जानकी खूप खुश होते. जानकी म्हणत असते की ऋषिकेश, आता आपल्याला आई आणि म्हणजे नानांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे ऐश्वर्या आपल्याला नाही हरू शकत. आणि आता ऐश्वर्याला हे माहिती नसतं की सारंग आणि तिच्यामध्ये कोणतंही असं अतूट नातं नाही. सारंगच्या काय आवडीनिवडी आहे आणि सारंग आपल्या मनातील कसं ओळखू शकेल आणि ऐश्वर्यासुद्धा सारंगच्या मनातील कसं कोणतं ओळखू शकेल, या दोघांना मात्र याची जाणीव नव्हते. कारण त्या दोघांमध्ये आता प्रेम ही नावाची कोणतीही चीजच नाही आणि त्यामुळे आता मात्र या स्पर्धेत ते हरणार असतात. आणि त्याच वेळेस मात्र आता जानकी ऋषिकेश यांनी अगदी परफेक्ट अशी उत्तरं देऊन जानकीने जे खमंग असं पदार्थ तयार केलेला असतो तो खाऊन आता सर्व मीडियावाल्यांचं, ऑर्गनाईज करणाऱ्या टीमचं अगदी मनसोक्त तोंड भरून असं जानकीचं कौतुक त्यांनी केलेलं असतं. जानकी प्रत्येक गेममध्ये अगदी पुढे असते आणि त्याच वेळेस ऐश्वर्या मुद्दाम आता जानकीला खेचण्यासाठी एक प्लॅन करते. आता सौमित्रा आणि अवंतिका हे जानकी आणि ऋषिकेश या दोघांना जिंकून देण्यासाठी आणि ऐश्वर्याला हरण्यासाठी हा प्लॅन ते खेळायला तयार झालेले असतात. आणि त्यात ते 25 लाखाचं बक्षीस आहे ते केवळ आपल्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना मदत व्हावी आणि ऐश्वर्या तोंडावर आपटावी यासाठी हे गेम खेळायला तयार होतात. आणि स्पर्धेचे कोणते जे काही गेम आहे तर त्याबद्दल आता जानकी ऋषिकेश यांनी अगोदरच लिस्ट तयार करून त्याचे प्रॅक्टिससुद्धा त्यांनी घेतलेली असते. ओवीने मात्र आता त्यांना छान असं जजचं काम करून अगदी परफेक्ट केलं असतं. सौमित्रा अवंतिका यांनी तर अगदी ठरवलेलंच असतं, कारण अवंतिकाला कधीही हार मानायची नसते, ती कधीही जिंकणारच आहे, कधीही ती हारणार नाही असं तिचं एक चॅलेंज असतं. आणि इकडे हुशार ऐश्वर्याने मात्र आता त्या मीडिया ऑर्गनाईज करणाऱ्या टीममधील एका व्यक्तीला पैसे देऊन आपल्या हाताशी घेतलेलं असतं. तरीसुद्धा ऐश्वर्याचा यात काही फायदा होणार नसतो, कारण ती शेवटी तोंडावर आपटणार असते. आणि जी आपली ॲप तिने सुरू केलेली आहे तर ते आदित्य कशम यांच्याकडून आता ती सर्व काही आपली ही ॲप आहे तर तिची जाहिरात मात्र टीव्हीपर्यंत आणि अगदी मुळशी गावापर्यंत, अगदी लोकालोकात, अगदी गावगावात ही अगदी तिची जाहिरात व्हायला हवी आणि ती पोहोचायला हवी, यासाठी तिचा आता कसून प्रयत्न असतो. सुमित्रा एंटरप्राइज कंपनी आता जानकी एंटरप्राइज कंपनीच्या पुढे कशी जाईल हा फक्त आता तिचा हेतू असतो. ऐश्वर्याला कधीही स्वतःची मेहनत करायची नसते, जे काही करायचं आहे ते फक्त असं खोटं वागून आणि पैसे फेकून तिला अगदी ते करून घ्यायचं असतं. परंतु तिलाही माहिती नसतं की सत्य हे कधीही सत्य लपत नाही, खोटं हे आहे तर ते सर्वांसमोर येतच आणि सत्य हे सर्वांसमोर येते. म्हणून जानकी आणि ऋषिकेश केव्हाही जिंकणार असतात. तेव्हा त्या स्पर्धेच्या ठिकाणी सर्वजण एकत्र येतात आणि ऐश्वर्या प्रत्येकाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते, मी आणि सारंग किती परफेक्ट आहोत, आपल्या पुढे जानकी, ऋषिकेश, सौमित्रा, अवंतिका आणि बाकीचे जे कपल्स आहेत तर ते काही नाही. कारण आता तिला त्या गेमबद्दल अगोदरच अगदी ऑर्गनाईज झालेलं असतं आणि आता हे जे जे काही तिला समजलेलं असतं ते मात्र आता सर्व काही अवंतिकाने ऐकलेलं असतं आणि सौमित्राने सुद्धा. म्हणून आता त्यांचासुद्धा खुलासा त्यांना झालेला असतो आणि ऐनवेळेस मात्र ते बाजी पलटणार असतात हे ऐश्वर्याला माहिती नसतं. परंतु ऐश्वर्याला हे माहिती नसतं, कारण जे नियम आहे तर तो या स्पर्धेमध्ये जो चिटिंग करेल त्याला शेवटी बाद करण्यात येईल आणि आता ही वेळ मात्र आपल्या ऐश्वर्यावर येणार असते. आणि ह्या गेममध्ये कोणीही इंटरफायर करणार नसतो, जो कोणीही आता याचे नियम मोडण्याचा प्रयत्न करेल तर त्याला बाद करण्यात येईल. म्हणून ऐश्वर्या आणि सारंग आता स्वतःला खूप असं ॲटिट्यूड समजण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करतात. ऐश्वर्याने जे काही हिचं खोटं वागणं आहे म्हणजे त्या ऑर्गनाईज करणाऱ्या टीममधून एका व्यक्तीकडून सर्व काही काढून घेतलेलं असतं, यात सारंगनीसुद्धा आता तिची साथ दिलेली असते. म्हणून आता सारंगसुद्धा अगदी तोंडावर आपटणार असते. तेव्हा मात्र आता मैदानावर आल्यानंतर जो तो ऑर्गनाईज टीममधील ऐश्वर्याचा जो पैशाने विकत घेतलेला माणूस आहे तर तो प्रत्येक गोष्टीत आता ऐश्वर्याला खानाखुणा करून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता मात्र जे काही ऐश्वर्याला सांगितलं जातं आणि त्या अगोदर मात्र ऐश्वर्या आता ते जे आता करणारे आहे तर ते मात्र आता गेमबद्दल सांगायला सुरुवात करतात. पण त्या अगोदर मात्र ऐश्वर्याने अगोदरच गेमचं नाव सांगितलेलं असतं. म्हणून आता जानकीच्या लक्षात येतं की नक्की आता ऐश्वर्याने काहीतरी असं कारस्थान केलेलं आहे. तर या टीममधील जो एक व्यक्ती आहे तो ऐश्वर्याला याचं प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन करतो, म्हणूनच ऐश्वर्याला या सर्वाबद्दल माहिती झालेलं आहे. म्हणून ती आता याबद्दल ऋषिकेशला सांगते आणि ऐश्वर्यावर आणि तो कोण व्यक्ती आहे यावर ती बारकाईने लक्ष ठेवण्याचं ठरवते. तेव्हा आता जे प्रश्न विचारले जातात तर आता ऐश्वर्या अगदी त्या अगोदर उत्तर तिचं हजर असतं आणि सारंगसुद्धा. तर जानकीच्या हे पूर्णपणे लक्षात येते आणि त्याच वेळेस मात्र आता तेथे सुमित्रा आजी ह्या सर्वजणी स्पर्धा पाहायला येतात. कारण सुमित्रा अगोदर स्पर्धा पाहायला यायला तयार नसते, परंतु आजी म्हणत असते की अगं तू तुझ्या लेकाला आणि सुनेला अगदी आशीर्वाद देण्यासाठी जर तेथे गेली नाही तर सुमित्रा एंटरप्राइज कंपनी ही अगदी धुळीस मिळेल. तेव्हा आता सुमित्राला सर्व काही माहिती होतं की ऐश्वर्याने किती कर्ज या कंपनीवर उचललं आणि या घरावर सुद्धा. हे सुमित्राला आता खूप असं रागावणार असतं आणि ऐश्वर्याचा तिला आता खूप असा राग आलेला असतो. म्हणून ऐनवेळेस मात्र आता तेथे येऊन सुमित्राने जानकी आणि ऋषिकेश यांना आशीर्वाद दिलेले असतात आणि ऐश्वर्याला अगदी तिला वेळच्या वेळी कसा धडा शिकवायचा आणि तिने हे कर्ज का घेतलं, ह्या कंपनी इतकी डबाईला का आणलीस याचा मात्र आता सुमित्रा ऐश्वर्याला जाब विचारणार असते. तेव्हा पहिल्या राऊंडमध्ये आता ऐश्वर्या पूर्णपणे उत्तर देते. तर जानकीच्या आता हे लक्षात आल्यानंतर आता मात्र जी कपल्समध्ये अगदी एकमेकांचे गुण आणि एकमेकांच्या मनात काय आहे हे ओळखण्याची, न सांगितल्याशिवाय ओळखण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांकडे पाहायला सुरुवात करतात. या गेममध्ये त्यांना काही असं खेळता येत नाही, परंतु जानकी आणि ऋषिकेश यांची जेव्हा वेळ येते तर जानकी आणि ऋषिकेशने अगदी न ओळखता मनातील एकमेकांच्या ओळखलेलं असतं आणि आपलं जे प्रेम आहे तर ते सर्वांसमोर आणि आपला विश्वास आहे तो सर्वांसमोर दाखवून दिलेला असतो. आणि तेव्हा आता पहिला राऊंड जरी ऐश्वर्या जिंकली असली तरी दुसऱ्या राऊंडमध्ये ऐश्वर्या आता त्या मुलाकडे रागाने पाहत असते आणि आता जेव्हा ती मुलाकडे अगदी बोलायला जाते राऊंड संपल्यानंतर आणि त्या मुलाला आता ती म्हणत असते की अरे तू आम्हाला सांगायला हवं होतं, तू का मला हे सांगितलं नाही, फक्त तू पैसे घेतले, तू असं करायला नको होतं. म्हणून ऐश्वर्या खूपच भडकते आणि त्याच वेळेस मात्र आता जानकी तेथे येते आणि जानकीने आता रेकॉर्ड करून सर्व काही तेथे त्या मुलाला आणि त्या ऐश्वर्याला तोंडावर आपटवण्यासाठी हे सर्व कारस्थान केलेलं असतं. आणि आता मात्र तो जो तिने व्हिडिओ बनवलेला आहे ते रेकॉर्डिंग मात्र ती आता सर्वांसमोर दाखवते. तेव्हा मात्र आता तो मुलगा आहे तर त्यालासुद्धा आता खूप मोठा धक्का बसतो आणि हे जे काही केलं ते या म्हणजे मॅडम आहे त्यांच्या सांगण्यावरून मी हे सर्व केलं असे म्हणून तो मुलगा आता सांगायला तयार होतो. यांनी मला पैसे खाली टाकले होते आणि ते पैसे कुणाचे आहे म्हणून मी उचलले, म्हणून त्यांनी मला आता सर्व काही अगदी आणखीन पैसे देण्याची ऑफर केली आणि त्यांनी गेममध्ये काय नियम आहे हे सर्व अगोदरच माझ्यापासून स्पर्धेमध्ये कोणते खेळ खेळले जाणार आहे हे सर्व त्यांनी माझ्याकडून विचारपूस करून घेतलेली आहे. तेव्हा आता तो मुलगा जेव्हा त्या म्हणजे सर्व सांगतो आणि त्यांनी सांगितल्यानंतर मात्र ऐश्वर्या आणि सारंग आता हे गेममधून बाद होतात. तेव्हा ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या म्हणत असते की नाही, तुम्ही असं नाही करू शकत, कोणत्या याच्याद्वारे तुम्ही असं करतात, कारण ही स्पर्धा तर आम्ही सुरू केलेली आहे आणि यासाठी लागणारा सर्व खर्च आमचा आहे, त्यामुळे तुम्ही असं नाही करू शकत. तेव्हा आता आदित्य कश्यप हे पुढे येतात आणि ते म्हणतात की मॅडम, आम्ही तुम्हाला अगोदर सर्व नियम सांगितले होते, नियमाचे उल्लंघन तुम्ही केले आणि प्रत्येक नियम तुम्ही पाळला नाही, परंतु आता तुमचं जोडपंसुद्धा असं आहे की त्यामध्ये विश्वास आणि प्रेम नाही, त्यामुळे तुम्ही मात्र तो गेम हरलात. आणि जानकी ऋषिकेश रणदिवे आणि सौमित्र अवंतिका हे जे काही खेळ खेळलेले आहे तर त्या खेळ खेळताना मात्र त्या दोघांच्या कपल्समध्ये जे प्रेम आहे आणि जो विश्वास आहे तो अगदी त्यांनी दाखवून दिलेला आहे आणि जे सत्य आहे तर तेच ते या नियमांचे पालन करून त्यांनी अगदी हा गेम जिंकला. म्हणून आता कोणतेही तुम्हाला म्हणजे आरोप करता नाही येणार. जे झालेला आहे गेम तो अगदी त्यांनी सत्याने जिंकलेला आहे, अगदी खरं वागून आणि स्वतःचा प्रयत्न करून त्यांनी हा जे गेम जिंकलेला आहे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणत असते की नाही, काही झालं तरी मात्र हे जानकी आणि ऋषिकेश जिंकायला नको, म्हणून ऐश्वर्याच्या जीवाचा खूप असा जळफळाट होतो. आणि आता त्या मुलाने जेव्हा हे सत्य सांगितलेलं असतं तेव्हा आता ऐश्वर्या सर्वांसमोर सारंगला फडफड फडफड बोलत असते. तर सारंगसुद्धा म्हणत असतो की ऐश्वर्या, मी तुमचं ऐकायला नको होतं, तुमचं ऐकून मी एक खूप मोठी चूक केली. आणि आता मात्र जेव्हा ऐश्वर्या बोलायला जाते तर ऐश्वर्या सर्व काही अगदी बोलून बसते. अरे मी तुझ्याशी लग्न का केलं, अरे मला फक्त रणदिवे कुटुंब बरखास्त करायचं होतं, तुझ्याशी लग्न करण्याची मला कोणतीही हौस नाही, त्यामुळे मात्र आता तुझ्याबरोबर कोणताही गेम खेळण्यात सुद्धा मला इंटरेस्ट नाही. म्हणून आता मात्र आता ऐश्वर्याचं जे खरं रूप आहे ते शेवटी सारंगसमोर आलेलं असतं आणि सारंगला आता आपल्या चुकीचा खूप मोठा एक पश्चाताप झालेला असतो. आणि आता पश्चाताप आणि सर्वांसमोर आता हे आल्यानंतर मात्र सारंगला खूप असा पश्चाताप होतो. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.